नमस्कार, आपण पाहत आहोत khandesh Prabhat डिजिटल. महाराष्ट्र शासनाच्या वतीने घेण्यात आलेल्या मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियानाअंतर्गत तालुकास्तरीय निकाल नुकताच घोषित झालाय. यात शासकीय व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांमध्ये जळगावातील ऑल इंडिया मेमन जमात फेडरेशनने चालवलेली मनपा उर्दू शाळा क्रमांक 11ने jalgaon तालुक्यातून प्रथम क्रमांक पटकावलाय. या संदर्भात शाळेला शिक्षण विभागाचे पत्र नुकतेच प्राप्त झाले आहे. जळगावातील सुप्रीम कॉलनीत ही शाळा असून ऑल इंडिया मेमन जमात फेडरेशनच्या माध्यमातून शाळा चालवली जात आहे. दरम्यान शाळेला तालुका स्तरातून प्रथम क्रमांक मिळाल्याबद्दल संस्थेचे चेअरमॅन इक्बाल ऑफिसर मुंबई व jalgaon जिल्ह्यातील मेमन समाज अध्यक्ष कादरभाई कच्छी यांनी शिक्षक कर्मचारी वृद्धांचे अभिनंदन केले. या शाळेची पूर्वी अवस्था अतिशय बिकट होती, मात्र ऑल इंडिया मेमन जमात फेडरेशनने शाळा चालविण्यासाठी ताब्यात घेतल्यानंतर शाळेचा संपूर्ण चेहरा मोहरा बदलविण्यात आलेला आहे. त्यातच शाळेला प्रथम क्रमांक मिळाल्याने विद्यार्थी पालक वर्गात समाधान व्यक्त होत आहे. हेमंत पाटील, khandesh Prabhat, jalgaon.